तालुक्यातील खंबाळे व नांदूर शिंगोटे येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळ्यासाठी सिन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर असणाऱ्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात येत होते. त्यात सिन्नर येथील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनेही त्यांचे सिन्नर तालुक्यात स्वागत करण्यात आले. तालुक्यातील खंबाळे व नांदूर शिंगोटे येथील विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा सिन्नर दौरा आयोजित करण्यात आला होता. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून त्यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात येत होते. सिन्नर घोटी महामार्गावर देखील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र जमले होते. सिन्नर शहरातील गावठा परिसरातील मारुती मंदिर परिसरात देखील त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते जमले होते. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनेही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष संदीप भालेराव, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अत्याचार निर्मूलन समिती शाखा सिन्नर रवींद्रदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संदीप भाऊ भालेराव तालुका अध्यक्ष यांच्या समवेत सर्वांनी दिनांक 22 जानेवारी 2021 रोजी केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले यांचे मौजे नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे बुद्ध विहाराच्या उद्घाटनासाठी पदार्पण झाले असता श्री संदीपजी भालेराव सिन्नर तालुका अध्यक्ष व संजयजी भोजने शहर अध्यक्ष, सौ भाग्यश्री ओझा, तसेच सरचिटणीस सचिनजी ओझा, उपतालुका अध्यक्ष प्रियंका त्रिवेदी समवेत इतर सर्व कार्यकर्त्यांसमवेत रामदासजी आठवले यांचा भव्य सत्कार करण्यात आला व तसेच त्यांनी बुद्ध विहाराच्या सुधारणेसाठी जे मानधन वगैरे दिलं त्यासाठी त्यांचे आभारही मानण्यात आले.
सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचं नांदूर शिंगोटेत दिनांक 22 रोजी 22 जानेवारी रोजी आगमन झालं डॉक्टर बुद्धविहाराच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी. त्यानिमित्तानं सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं मी सगळ्यांनी मिळून स्वागत केलं आणि या विहारासाठी जो निधी उपलब्ध करून दिला त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी त्यांचे आभार मानले.
केंद्रीय सामाजिक मंत्री माननीय आठवले साहेब यांचे आगमन सिन्नर या ठिकाणी 22 रोजी झाले. त्या ठिकाणी अन्याय अत्याचार समितीतर्फे त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर नांदूर या ठिकाणी, नांदूर शिंगोटे या ठिकाणी त्यांनी जो निधी बौद्ध विहार याच्यासाठी दिला होता, त्यासाठी त्यांच्या उद्घाटनासाठी ते त्या ठिकाणी आले आणि त्याचं लोकार्पण सोहळा तिथे करण्यात आला. त्या ठिकाणी सर्व समितीचे लोक आम्ही सर्व हजर होतो आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वागत पण झालं आणि ते त्या ठिकाणी अतिशय भव्य असं मुलांच्या सोयीसाठी, ज्येष्ठांच्या सोयीसाठी असं बुद्धविहार अभ्यासासाठी मुलांच्या त्यांनी तिथं जी सोय करून दिली त्याबद्दल आम्ही सर्व समितीच्या वतीने त्यांना धन्यवाद दिले, आभार मानले.
22 जानेवारी रोजी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे सिन्नर नगरीमध्ये आले होते. आम्ही त्यांच्या स्वागतासाठी संस्कृती हॉटेल बायपास या ठिकाणी जमलो असता, परंतु त्यांचा दौरा थोडासा लेट झाला व ते बायपासवरूनच डायरेक्ट नांदूर या ठिकाणी निघून गेले. त्यानंतर आम्ही सर्व समितीचे पदाधिकारी नांदूर येथे जाऊन त्या सभेमध्ये साहेबांचा यथोचित असा सत्कार केला. त्यानंतर साहेबांना समितीच्या कार्याबद्दल आमच्या सर्व समितीच्या ज्येष्ठ मंडळींनी माहिती दिली. साहेबांनी आमच्या समितीच्या कामासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे साहेबांनी जो नांदूर शिंगोटे येथील बुद्धविहारासाठी जो काही निधी दिला व एकदम भव्य दिव्य असं जे विहार त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या निधीतून जे आज आपल्याला साकारले, त्याचं लोकार्पण साहेबांच्या हस्तेच झालं. त्याबद्दल साहेबांचे हार्दिक आभार समितीच्या वतीने मी मानतो व थांबतो.